नमस्कार मित्रांनो, आज आपण दुधी भोपळा वापरून पौष्टिक आणि चविष्ट पराठा बनवणार आहोत. हा पहा दुधी भोपळा. सर्वप्रथम आपण याला अर्ध कापून घेऊ आणि देठ काढून घेऊया. आता त्याची सालही काढून टाकूया. साल काढून झाल्यावर आपण त्याचे मोठे तुकडे करून घेऊया. हा भोपळा जास्त तयार झाला आहे, त्यामुळे आपण त्याच्या बियासुद्धा काढून घेऊया. आता हे सगळे तुकडे आपण खिसणीने किसून घेऊयात. किसलेल्या भोपळ्यामध्ये एक चमचा मीठ टाकूया, त्यामुळे भोपळ्याला पाणी सुटेल, ते पाणी आपल्याला पुढे वापरायचे आहे. आता पराठ्यासाठी पीठ मळून घेऊया. एका मोठ्या ताटात मी दीड वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. त्यानंतर अर्धा कप रवा आणि त्यानंतर दोन चमचे बेसन पीठ, एक चमचा ओवा हातावर चोळून टाकूया, त्यामुळे स्वादही वाढतो आणि पचनही सुधारते. त्यानंतर एक चमचा मीठ. सगळे कोरडे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इकडे मिठामुळे भोपळ्याला खूप पाणी सुटले आहे. एका सुती कपड्याचा वापर करून आपण हे पाणी घट्ट पिळून काढूया. भोपळ्याचे हे पिळून काढलेले पाणी आपण पीठ मळण्यासाठी वापरूया. हे पाणी फेकू नका, यात पोषण असते. गरज असल्यास थोडे अजून पाणी वापरून मऊ कणिक मळून घेऊया. पिळून घेतलेला भोपळा एका बाउलमध्ये काढून घेऊया. त्याच्यामध्ये एक छोटा पनीरचा तुकडा किसून घालूया. त्यानंतर सर्व मिश्रण एकजीव करून घेऊया. मिश्रण एकजीव करून झाल्यावर त्याच्यामध्ये एक वाटी बारीक शेव घालून घेऊया आणि एक वाटी गरम मसाला टाकूया. परत सगळे मिश्रण आपण मिक्स करून घेऊया. मिक्स झाल्यावर त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. आता कणकेचा एक गोळा घेऊ आणि त्याला वाटीचा आकार देऊन घेऊया आणि त्यामध्ये स्टफिंग व्यवस्थित भरून घेऊया. पीठ लावत लावत हलक्या हाताने पराठा लाटून घेऊया. पराठा फाटणार नाही याची काळजी घ्यायची आहे. भोपळ्यामध्ये जास्त पाणी असते, त्यासाठी आपण शेव वापरली आहे. शेव हे भोपळ्याचे जास्त पाणी शोषून घेते आणि स्टफिंग कोरडे ठेवते. इथे आपला पराठा तयार झालेला आहे. तव्याला तूप लावून घेऊया आणि तव्यावर पराठा भाजायला टाकूया. दोन्ही बाजूंनी तूप लावत मंद आचेवर गोल्डन ब्राऊन होईपर्यंत खरपूस भाजून घेऊया पराठा.
वाह, किती सुंदर रंग आलाय. गरमागरम पराठा आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. एका वाटीमध्ये दही घेऊन आपण हा पराठा सर्व्ह करूया. हा पहा पराठा आणि आतमधील स्टफिंग. दहीसोबत हा पराठा अविश्वसनीय चविष्ट झाला आहे. तुम्ही नक्की Try करा. तुम्हाला ही recipe कशी वाटली खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.